सकाळी बऱ्याच वेळेला आपल्याला काय होतं माहिती आहे, जाग येत नाही आणि त्या घाई गडबडीमध्ये डब्यासाठी भाजी आपल्याला हवी असते आणि फ्रीज उघडल्यानंतर कळतं की भाजीसुद्धा नाही आहे. तर अशा वेळेला हा एक उत्तम पदार्थ तुम्ही बनवू शकता. तर जो कमी वेळेमध्ये तुमचा बनवू शकतो आणि खूप छान लागतो, जो भाकरी आणि चपातीसोबत उत्कृष्ट लागतो. तर चला तर मग बनवायला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो काकडी घेतलेली आहे, जवळजवळ तीन ते चार काकड्या त्यामध्ये आल्या. तर ते स्वच्छ धुवून आपल्याला किसून घ्यायचे आहेत या पद्धतीने आणि किसून घेतल्यानंतर पिळून आपल्याला रस काढून घ्यायचा आहे काकडीचा आणि त्याचा किस एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. नंतर जो काकडीचा रस आहे तो एकतर तुम्ही पिऊ शकतात किंवा नंतर आपण वापरू शकतो आपल्या पदार्थामध्ये. तर इथे मी चार चमचे बेसन घेतलेलं आहे. चार चमचे छोटेच घ्यायचे, शक्यतो जास्त बेसन घेऊ नका. आणि अर्धा कप पाणी टाकून ह्याचं व्यवस्थित बॅटर तयार करून ठेवायचं आहे आपल्याला. नंतर फोडणीसाठी आपण जाड बुडाची कढई घ्यायची आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल, एक चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यावरती अर्धा चमचा आपल्याला हिंग टाकायचा आहे. ती बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची एक ते दोन आणि नंतर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आहे त्यावरती. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. त्यावरती काकडीचा किस टाकायचा आहे. नंतर आपल्याला एक चमचा छोटा चमचा हळद टाकायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे इथे. त्यावरती धण्याची पावडर टाकायची आहे एक चमचा आणि छोटा चमचा लाल तिखट टाकायचा आहे. आता हे तिखट किती हवे त्याप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं, जास्त शिजवायची काहीच गरज नाही आहे. एक ते दोन मिनटं फार फार तर तुम्हाला मिक्स करायला लागेल इथे. मिक्स केल्यानंतर आपण जे बेसनाचं बॅटर तयार केलेलं होतं ते ओतून घ्यायचं आहे यामध्ये आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे व्यवस्थित मिक्सचर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण पिठलं बनवतो त्याचप्रमाणे बनवायचं आहे, पण ह्याची कन्सिस्टन्सी एवढी म्हणजे दाट बनवायची नाही आहे, थोडी पातळच ठेवायची आहे, कारण थंड झाल्यानंतर ती जाडसरच होते. काकडी आणि बेसन पीठचं कॉम्बिनेशन इतकं छान आहे ना, काकडी मुळातच थंडावा देते शरीराला, तर हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तर हा पदार्थ इतका पटकन होणारा आहे ना, तुम्हाला फार फार तर पूर्वतयारीला दहा मिनिटं आणि नंतर शिजवण्याचा जो क्रिया असते त्यासाठी दहा मिनिटं, म्हणजे एकूण वीस मिनिटांमध्ये हे पिठलं तयार आहे आणि चवीला इतकं छान लागतं ना, मी सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतःहून करून बघा आणि त्याचा अनुभव घ्या. आणि जर रेसिपी आवडली असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या नवीन नवीन पद्धतीचा पदार्थ तुम्हाला नेहमीच बघायला मिळेल माझ्या चॅनलवरती, तर नक्कीच फॉलो करा.